कपिलातीर्थम या ठिकाणी जात आहे. हाय गाईज, तर आता आम्ही कृष्ण देवस्थान तिथून आल्यानंतर आता कपिल तीर्थम कपिलातीर्थम या ठिकाणी जात आहे. तर त्या ठिकाणाहून ते फक्त एक किलोमीटर अंतरावर होते, त्यामुळे आम्ही आता तिकडे चाललो आहे व्हिजिट करायला. तर ते आपण या ब्लॉगमध्ये पाहूया. अशा प्रकारे आम्ही निघालो आहे मित्रांनो. तर आम्ही ते हे प्रवास चालतच करत आहे, कारण की एक किलोमीटरच असल्यामुळे आम्ही चालतच जात आहे. तर आपण आपण पाहू शकता तरी तिरुपतीमधले हे छोटे छोटे मोठे मोठे बिल्डिंगा, हॉटेल, असे लक्झरीज कार वगैरे पाहू शकता. बस डोंगर आहे बघा इकडे साईडला आपलं हे जे आहे तिरुमालाचा डोंगर आहे मित्रांनो. तर आता ते अंधार असल्यामुळे तिथे काय दिसणार नाही आपल्याला, ते आपण उद्या सकाळी जाताना पाहू. असे प्रकारे जात आहे आम्ही निवांत. श्रीनिवासा गोविंदा पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आम्ही जवळपास आता आलेलो आहे. ते पाहू शकता नंदी महाराज. नंदी नंदी. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आलो आहे कपिलधारा कपिलेश्वर मंदिर. पाहू शकता तुम्ही कपिलेश्वरम टेम्पल. ते पाहू शकता वर तिरुमालाचा डोंगर. हा दिसणार गेला वर असल्या अंधारात हे झाले.
हे मित्रांनो कपिलेश्वर टेम्पल आहे, पाहू शकता. गोरख भैया चाललेत आमचे पुढं आता. ते पाठीमागल्या साईडला तिरुमाला तिरुमाला डोंगर आहे. आता आम्ही फायनली पोहोचलो आहे आतमध्ये. बघा मित्रांनो, हे असं आहे आतमध्ये. त्या समोरल्या साईडला धबधबा आहे. तर हे पाहू शकता मित्रांनो, कपिल
कपिल कपिल तीर्थम
तर असा आहे विषय.
कपिल तीर्थम ना.
कपिल तीर्थम.
अगं किती भारी यार, बघा असं बघत बसा वाटायला ह्याला तर.
मित्रांनो आता आम्ही तिकडे त्या साईडला चाललो आहे. चला इकडे बघा हो का गोरख, हा अभिषेक चालू आहे भाऊचा. तर अशा प्रकारे आलेलो आहे आम्ही पाण्यामध्ये कपिला. हा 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 चला त्या ठिकाणी जायचं आता आपल्याला धबधब्यामध्ये. पाऊस चला असं जायचं, असं गेल्यानंतर बरं वाटते. असं जायचं आहे का इथून असं जायचं आतमध्ये.
इथं पाहू शकता वरती देव देवाचं आहे इथं हे बघा. तर आम्ही आलेलो आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर फायनली आम्ही तिथं पोहोचलो आहे, पाहू शकता त्या ठिकाणी आलेलो आहे मी. ते बघा, धर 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 ना. आता तर होऊ शकतो की आता फक्त दोन तीन आउट करा. तर हे आपलं कपिलेश्वर धाम चाललेलो आहे आम्ही आता. हे बघा धबधबा.
आला प्र धर आला. हा ए आला परे भिजलो का रा? सर्दी होते धर आला.
चला तुम्ही तिकडे व्हिडिओ घे.
हा हा ही पांढरा पांढरा पहिले का वन क्लिक कर बर.
नो
नाही, स्टॉप कर स्टॉप कर.
अशा प्रकारे आहे हो का मित्रांनो, पाहू शकता. हे असं पाणी पडला ले ओलून पिलू मला ओलून. व्हिडिओ करता का आता? तो एक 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 व्हिडिओ एक व्हिडिओ एक व्हिडिओ हा आडवा.
थांबा थांबा.
अरे ह्यानं ऑलरेडी करला इंडियन असं माझं तिकडे माझ्याकडे घेता का जरा?
हा.
खूप एन्जॉय केला मित्रांनी. तर असा ओला ओला झालो मी पूर्ण. तिथे एक फोटो काढण्याच्या ह्याच्यामध्ये पाहू शकता मी तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओमध्ये फोटो एक का होणार टाकेलच नक्की. बघा असला हो का बघा उग नऊ माहिती धबधबा लय वक्त वल्ल केले बघा असं होते. लय मजा येऊ लागली ती पण भिजायला बी. हो का असं हो का हो का असं झाले पार हो का झिंगाणा धिंगाणा झालाय ह्या पाणी बिनीमध्ये असा धबधबा झालाय पार ओला झाला आता. ओला होऊन अशा प्रकारे आता परत जाण्याचा प्र चालू आहे आमचा. तर आता आम्ही प्रकारे आम्ही परत चाललो आहे. तर कसं वाटलं अभिषेक भैया तुम्हाला?
एकदम सुपर, छान असं छान.
मी म्हणलो होतो का नाही अशा प्रकारे काही युनिक गोष्टी आपल्या लाईफमध्ये अनुभवल्या पाहिजेत. तर असं जसं आपण धबधबा घेतला मनामध्ये. तर मित्रांनो सर्व काही गोष्टी तिथे एन्जॉय वगैरे करून आता परत जायचं आम्ही जाणार आहे. तर तुम्हाला परत एकदा ते व्ह्यू दाखवतो. दिसलेले का? हा दिसलेले का बघा, दिसलेले का अभिषेक भैया?
ओके.
हो का, अशा प्रकारे हे सगळं कव्हर झालेलं आहे. आपण कपिल तीर्थ या ठिकाणी एखादी वेळेस का होणार विजिट दिलं पाहिजे असं मला वाटते. तर आम्ही जर जसं एन्जॉय केला आहे असं पण तुम्ही पण करावं असं आम्हाला वाटते. त्यामुळे आपण पण हे या ठिकाणी येऊन विजिट द्यावे. धन्यवाद.